आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. चीनमध्ये सध्या ह्युमन मेटान्यूमो व्हायरस HMPV हा विषाणू वेगानं पसरत असून तिथल्या रुग्णालयांमध्ये रुग्णांची गर्दी होते आहे. या विषाणूमुळे चीनमध्ये अनेक मृत्यू झाले असून त्यामुळे संपूर्ण जगभरातून चिंता व्यक्त करण्यात येते आहे. HMPV, corona आणि मायकोप्लाझ्मा न्यूमोनिया यासारखे आजार देखील चीनमध्ये वेगानं पसरत असल्याचं वृत्त आहे. दरम्यान आरोग्य विभागातील सर्व अधिकारी परिस्थितीचं निरीक्षण करत असून नागरिकांनी सातत्यानं मास्क वापरावा, हात धुवावे असा सल्ला आरोग्य विभागाकडून देण्यात आला आहे. भारताच्या विज्ञान क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणारे विख्यात भौतिकशास्त्रज्ञ डॉक्टर राजगोपाल चिदंबरम यांचं आज पहाटे मुंबईत वार्धक्यानं निधन झालं. ते 88 वर्षांचे होते. केंद्र सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार, भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक, अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष आणि अणुऊर्जा विभागाचे केंद्रीय सचिव अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी आपल्या कारकिर्दीत सांभाळल्या. चिदंबरम यांना 1975मध्ये पद्मश्री आणि 1999मध्ये पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर चिदंबरम यांच्या निधनाबद्दल शोकभावना व्यक्त केली आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारे महाल इथं श्रीमंत राजे रघुजीराव भोसले सभागृह नवीन इमारतीचं बांधकाम तसंच मनपा बुधवार बाजार व्यापारी संकुलाचं बांधकाम करण्यात येत आहे. या दोन्ही कामांची पाहणी मनपा आयुक्त आणि प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांनी आज केली. पंजाबमध्ये बर्नाला इथं आज झालेल्या एका रस्ते अपघातात 3 जण ठार आणि 30 जण जखमी झाले. दाट धुक्यामुळे दृश्यमानता कमी झाल्यानं हा अपघात झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. जखमींना भटिंडा आणि फरीदकोट इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात मेघे ग्रुप ऑफ स्कूल्सच्या वतीनं शिक्षकांच्या विविध पदांकरता प्लेसमेंट ड्राईव्ह घेण्यात आला. विद्यापीठ रोजगार आणि प्रशिक्षण विभागाच्या वतीनं आयोजित प्लेसमेंट ड्राईव्ह गणित विभागातील रामानुजम ऑडिटोरियममध्ये आज पार पडला. प्रकुलगुरू डॉक्टर राजेंद्र काकडे यांनी मुलाखतीला उपस्थित विद्यार्थ्यांना संबोधित करताना प्रयत्नातूनच यश मिळतं असं सांगितलं. मुलाखतीत आपण यश आलं नाही तर निराश होऊ नये असं देखील ते म्हणाले. न्यूझीलंडच्या ऑकलंडमध्ये सुरू असलेल्या ASB classic tennis स्पर्धेत पुरुष एकल प्रकारात भारताच्या सुमित नागलनं न्यूझीलंडच्या अलेक्झांडर क्लिचारोव याचा 1-6, 6-3, 6-1 असा पराभव केला. उद्या होणाऱ्या अंतिम पात्रता फेरीत त्याची गाठ फ्रान्सच्या एड्रियन मेनेरिनो याच्याशी पडणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.